राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष एम व्यंकटेशन यांनी शुक्रवारी Kolhapur महापालिकेला भेट देऊन सफाई कर्मचारी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. सफाई कर्मचाऱ्यांनी केलेल्या मागण्यांबाबत ठरलेल्या वेळेत सकारात्मक निर्णय घेण्याचे आदेश एम व्यंकटेशन यांनी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना दिले.
राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष एम व्यंकटेशन यांनी शुक्रवारी Kolhapur महापालिकेला भेट दिली. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी त्यांचं स्वागत केलं. तसंच महापालिकेच्या वतीनं सफाई कर्मचाऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती दिली. अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी स्लाईड शोद्वारे Kolhapur महापालिकेच्या वतीनं सफाई कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सेवा सुविधांची माहिती दिली. त्यानंतर सफाई कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांबाबत सूचना कराव्यात असं एम व्यंकटेशन यांनी सुचवलं. सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या, त्यांच्या घरांचा विषय, लाड समिती शिफारसीनुसार वारसा हक्क नोकऱ्या, रखडलेल्या नियुक्त्या याबाबत सफाई संघटनेच्या प्रतिनिधींनी विचारणा केली. या सर्व प्रश्नांची उत्तरं प्रशासनानं दिली. दरम्यान सफाई कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय घेण्याचे आदेश व्यंकटेशन यांनी दिले. यावेळी उपायुक्त पंडित पाटील, साधना पाटील, सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक, कृष्णा पाटील, मुख्य लेखापरीक्षक कलावती मिसाळ, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, जल अभियंता हर्षजित घाटगे उपस्थित होते.